नमस्कार. राजयुवा काव्य कुटुंब चतुर्थ वर्धापन दिनानिमित्त आयोजित राजयुवा काव्यकरंडक दोन हजार पंचवीससाठी मी कवयित्री शीतल अशोक जाधव कविता सादर करत आहे. पाठवण. जन्म दिलाय ज्यांनी मला, निरोप आज त्यांचाच घेते. जन्म दिलाय ज्यांनी मला, निरोप आज त्यांचाच घेते. एवढं सगळं करताना मन माझं खायला उठतंय. सगळा त्रास तर मुलीलाच असतोय, सगळा त्रास तर मुलीलाच असतोय. मुलगा मात्र मंडपात आरामशीर बसतोय. आईचा हळूच आवाज येतोय, आईचा हळूच आवाज येतोय, दिल्या घरी सुखी राहा एवढंच ती बोलते. बाप माझा कोपऱ्यात जातोय, बाप माझा कोपऱ्यात जातोय आणि घळाघळा रडतोय. जन्म दिलेल्या आईबाबांचा निरोप आज घ्यावा लागतोय, जन्म दिलेल्या आईबाबांचा निरोप आज घ्यावा लागतोय. आजी आजोबांचा आदेशही मुलीच्या आज कानी पडतोय. सर्वात जास्त त्रास तर माझ्या दादाला होतोय, सर्वात जास्त त्रास तर माझ्या दादाला होतोय. म्हणूनच तर तो सर्वांमध्ये येण्याचं टाळतोय. दादा माझा सांगतोय, दादा माझा सांगतोय, खूप त्रास दिला का गं तुला, आज खूप त्रास होतोय माझाच मला. आवडायचं ग मला तुझी वेणी ओढायला, आवडायचं ग मला तुझी वेणी ओढायला. तुझ्या वाटणीचा खाऊ खाल्ल्यावर आई लागायची ग ओरडायला. तुला त्रास देणं कधी मनातच नव्हतं ग, तुला त्रास देणं कधी मनातच नव्हतं ग. पण खरं सांगू ताई, तुझी खोडी करायला आवडायचं ग. ताई आता तुझी वेणी नाही का ओढता येणार मला, ताई आता तुझी वेणी नाही का ओढता येणार मला. खरं सांग ना ग ताई, ताई आता आई नाही का ओरडणार मला. मनामधल्या विचारांचं आता मी काय करू, मनामधल्या विचारांचं आता मी काय करू. मलाच माझं कळत नाही, मी स्वतःला कसं सावरू. धन्यवाद. माझी कविता आवडली तर नक्की लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.